पन्हाळा ते पावनखिंड ट्रेकची सुरुवात झालेली आहे. 9:15ला आम्ही निघालो आहे. हा आमचा पहिला माइलस्टोन आहे. दाट जंगलातून पाऊस पडल्यामुळे चिखल झालाय.
चिखल नाही तर सगळीकडे असंच होतं.
दगड धोंड्यातनं वाट काढत.
आता आम्ही मागच्या आठवड्यात याला सहाव्या घाटातही गेलो ना, तिथे असं चिखल झाला सगळा.
पठार लागलं ना.
असेच जास्त करून रस्ते आहेत.
हा, पठार नाही आहे का?
दाट जंगलामधनं धबधबे वाहतात आणि अशी दगडांमधनं वाट आहे.
भात खाल्लाय भात, चला.
भात खायचा आता.
दगड धोंडे चिखलांमधनं जंगलामधनं वाट आहे आणि अशीच ती पुढे पण जाते मसाई पठारापर्यंत.
Okay, thank you. चलो, हे दगड मोकळा येतो.
हो, एक काढा.
एक काढा माझा. काका, एक मिनिट, फोटो काढतो.
त्या साईडला सरा की. बघ साहेब.
जंगलातला धबधबा.
काढला का? निघला का? एक मिनिट. या. चला, काढा एक. एक काढा.
पन्हाळा गडाच्या टॉवरच्या तिथे जो बुरुज दिसतो त्याच्या अलीकडून आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. ती संपूर्ण घळ उतरून ह्या रस्त्याने चालत चालत येऊन इकडचा डोंगर पूर्ण चढला. आता याच्या पुढे जे लागेल ते मसाईचं पठार. हे असे दगड जागोजागी आहेत तुम्हाला रस्ता कळण्यासाठी म्हणून, कोणी चुकू नये म्हणून. छान गवत फुलं आहेत आमच्या साथीला. आणि हा सगळा आसमंत, छोटी छोटी गावं. इथून पुढे मसाई पठार चालू होतं पन्हाळगडापासून 8 किलोमीटर अंतरावर. एकूण क्षेत्र 913 एकर आहे आणि तिथे मसाई देवीचं मंदिर पण आहे. इथे तिची मोठी यात्रा पण भरते विजयादशमीला. तिथून पुढे उजव्या बाजूला काही गुहा किंवा पांडवदरा म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणी गुहा आहेत, छोटीशी लेणी असल्यासारखं. बाकी पठारामध्ये अजिबात काही झाडं बिडं नाहीत, गवत फुलं, फक्त गवत आणि फुलं. मी आता मसाई पठारावर येऊन पोहोचले. ज्वालामुखीजन्य खडकांनी बनलेलं आहे, त्यामुळे इकडे फार झाडं वगैरे नसतात, सगळं गवत आणि गवत फुलं. अनेक ग्रुप्स आलेले आहेत इथे. सगळेजण आता पठारावरती फिरतायत, मजा करतायत, जेवण पण इथेच करणार.
अरे मस्त आहे.
ढग येत आहे तिकडे. इकडे असे अग्निजन्य खडक आहेत, त्याच्यावर झाडं उगवत नाहीत.
लय जोरात लागले, जा मग.
परत एकदा पावसाची सर आली. आम्ही रेनकोटमध्ये. सगळीकडे असे दिशादर्शक फलक असतात, त्याला फॉलो करत जायचं. चढ उतार, मध्येच पाऊस, मध्येच चिखल, मध्येच पाणी. असं शेवटी पठाराच्या शेवटी मसाई देवीचं मंदिर येईल, तिथे आम्ही जेवण करणार. खाली त्यानंतर आम्हाला दरी उतरून खाली जायचं, त्या खालच्या गावांमधनं चालत राहायचं.